ताई, आज तुमच्या घरामध्ये एक दुःखाचं घटना घडलेली आहे, दुःखद घटना.
हो. हो.
तर याबद्दल तुमच्या पतींनी जी काही घटना केलेली आहे त्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे प्रतिक्रिया द्यायची, काय म्हणजे कसं वागत होता, काय आहे, काय कसं काय तुमच्यासोबत?
हो. ते आईसोबत होते, ते मुलीने बघितले. मुलीने बघितल्यावर मुलीला मारपीट केले, सांगू नको म्हणून. मग मला पण मारायचं आणि धमकी द्यायचं, गळ्यात दाबायचं, लाकडाने हाणायचं. मग काहीच सांगू नको म्हणायचं, माहेरातनं पैसे घेऊन याय म्हणायचं. मग ते मुलीला सांगायला गेले तर तू कशाला सांगते म्हणून त्याला पण गळ्यात दाबायचं, मला पण धमकी दिले सांगू नको म्हणून. मग ह्याला न्याय पाहिजे मला मुलीबद्दल, माझ्याबद्दल. ते ते आईसोबत होते ते सगळं, ते पोरी काय काय ते केले ते सगळं सांगत होते. ते पोरी आईसोबत आहे ते बघितल्यावर पोरीने ते मुलीला मारले. मारल्यावर ते परत ते सांगू नको म्हटले, मला पण हे केले, धमकी दिले, काय सांगू नको म्हणून.
काय 15 दिवसापूर्वी मला मारहाण झाली होती तुमच्या मुलीला, कशासाठी काय?
ते गेल्या वर्षी मारले ते परत मारल्यावर ते ते बघून ते सगळं पोरी बघितल्यावर ते मारले. मारल्यावर ते आईच्या सोबत ते सगळं काय काय झालं ते सगळं पोरीने बघितले. ते मुलं ते आईसोबत होते म्हणून ते बघितले पोरीने. पोरीने बघितल्यावर पोरीला मारले तसं.
आईसोबत म्हणजे कोणत्या, कोणाची आई?
त्याचंच आईसोबत होते.
आरोपीची आई. आरोपी.
हा.
काय नाव सांगा, तुमच्या नवऱ्याचं नाव सांगा आणि काय कोणासोबत होते त्यांचं पण नाव सांगा.
ते ओक्षित आणि महादेवी सोबत, ओक्षित महादेवी सोबत होते ते.
हं.
नवरा सासू सोबत होते ते पोरीने बघितले.
हं.
पोरीने बघितल्यावर ते मारलेत नवरा.
अनैतिक संबंध होते.
हो.
हं?
हा.
काय काय होते?
ते काय काय केले ते पोरीने, ते नवऱ्याने मग सासूसोबत काय काय केले ते सगळं झोपलेले ते सगळं ते बघितले पोरीने. बघितल्यावर ते मारलेत नवरा. मग
काय मारून काय केले पुढं मुलीला?
मारून ते परत ते पोरगी म्हटले मला असं असं मारले पप्पांनी, सगळं हे केले, मी सासू सोबत ते आजी सोबत झोपलेले बघितल्यावर मला पण मारले असं पोरीने सांगितले. मग मी म्हटले मारल्यावर तू काही सांगू नको, गप्प बस. आता मला पण मार लागले, मला पण गळा दाबायला धमकी द्यायला, कुणाला तर सांगायचं म्हटलं तिथं सांग पोलीस ठाण्यात केस केले असं असं नवरा मारते म्हणून. त्याने येऊन सांगितले, ते ऐकलीच नाही नवरा पण. तसंच मारायचं, इट्या घ्यायचं, डोक्यावर हाणायचं, मग पायाने लात द्यायचं, हाताने बुक्के द्यायचं, लाटाने हाणायचं, तसंच केले, धमकीच दिले, कुणाला सांगू पण दिले ते.
आई सोबत हे प्रकरण तुम्हाला माहित होतं का अगोदर? कधीपासून झालं?
नाही, मुली सांगितल्याबद्दल मुली सांगितल्यावरच मला कळले सगळं ते. तिथं सगळी आई सोबत ते सगळं पोरीने सांगितले तसं हे झालेत म्हणून ते पोरीच सांगितले मला.
सावत्र आहे का सख्खी?
पोरी सांगितल्यावर ते पोरीला पण मारले, मला पण मारले ते.
गेल्या वर्षी तुम्हाला मारहाण केलं होतं, तुमच्या वडिलांनी तुमच्यावर दवाखान्यासाठी 1 लाख रुपये खर्च केले समोर सांगितले. काय म्हणजे मागा?
हो, माझ्या वडिलांनीच हे दुसऱ्याकडून व्याजाने काढून हे सगळं माझ्या वडिलांनीच घातले ते पैसे. त्यांनी द्या म्हटले तर आम्ही कुठनं द्यायचं म्हणते पैसे, पण ते सगळं आमच्या वडिलांनी व्याजाने काढून त्यांनीच घातले पैसे ते.
आता तुमची इच्छा काय?
आता मागणी काय तुमची?
त्याला काढायचंच नाही, मग आम्हाला न्याय पाहिजे त्याला, त्या कोर्टामध्ये चढू देते तेवढंच मला विनंती आहे. ते त्याला काढू नये मार, माझ्या मुलीबद्दल न्याय द्या मला.
ठीक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.